केळी हा एनर्जीचा खूप चांगला सोर्स आहे. इन्स्टंट एनर्जी पाहिजे असेल तुम्हाला तर केळीने मिळू शकते. परंतु आजकाल केळी ही आर्टिफिशियली पिकवल्या जाते. जे केळीचं वरचं जे देठ असतं तर ते हिरवं असतं आणि खाली केळी पूर्ण पिवळी झालेली असते. तर हिरवं देठ असलेली केळी ही आर्टिफिशियली पिकवलेली असते. तुम्ही शक्यतो काळपट झालेलं जर देठ असेल आणि नंतर खालच्या बाजूला पिवळी केळी असेल तर तशा प्रकारची केळी घ्या. केळीमध्ये पोटॅशियम आणि स्टार्च जास्त प्रमाणामध्ये असतात. GITसाठी ही खूप चांगली असते. ज्यांना कॉन्स्टिपेशन आहे किंवा ज्यांना पोटाचा अल्सर आहे, ज्यांना टाईप 2 डायबिटीज होण्याची शक्यता असते, अशा लोकांसाठी केळी खूप चांगला सोर्स आहे. केळी व्हिटॅमिन ए, बी, सीचा खूप चांगला सोर्स आहे. त्यामुळे तुम्ही केळी रेग्युलर यूज करू शकता. परंतु जर आर्टिफिशियली पिकवलेली केळी असेल तर तुम्ही शक्यतो अवॉइड करा, कारण त्याच्यामधून जास्त करून दुष्परिणामच होऊ शकतात. त्याने फायदा असा काहीही होणार नाही.